नमस्कार, माझे नाव सुनील दिनकर फडतरे, धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही येथे आज पौष्टिक तृणधान्य महोत्सव 2025 सातारा, महाराष्ट्र शासन कृषी विभाग सातारा आयोजित या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी धुमाळवाडी, महाराष्ट्रातील फळांचे पहिले गाव, या गावाहून इथं आलेलो आहे. आम्ही येथे फळांचा स्टॉल लावलेला आहे. येथे डाळिंब, बोरे, अंजीर, पेरू ही सर्व प्रकारची फळे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली इथे विक्रीसाठी आणलेली आहेत. यासाठी आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वतीने भरपूर सहकार्य मिळत आहे. आमच्या स्टॉलला सातारा जिल्ह्याचे कलेक्टर साहेब संतोष पाटील साहेब यांनी भेट दिली. शिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष याशिनी नागराजन मॅडम यांनीसुद्धा भेट देऊन आमचे कौतुक केले. शिवाय या इथे महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या फरांदे मॅडम, सातारा जिल्हा कृषी विभाग प्रमुख यांनी भेट देऊन स्टॉलचे कौतुक केले व इथं खरेदी केली. त्याबद्दल या सर्वांचे आभार. आणि इथं आम्हाला महाराष्ट्र शासनानं जे काही सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून अभिनंदन व आभार मानत आहे. शिवाय त्यांच्या वतीने आमच्या गावात भरपूर प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात, त्याबद्दल आम्ही त्यांचे <clears throat> मनापासून आभार व अभिनंदन करतो. तसेच आमच्या गावचे कृषी सहाय्यक सचिन जाधव साहेब यांचे गावाला प्रत्येक वेळेला मोठे योगदान आहे. जे काय ते सांगतात त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी त्या कृषी विभागातर्फे जे काही सोयी साधने ज्याचा लाभ त्यांनी घेतलेला आहे, याबद्दल सचिन साहेबांचेही मनापासून हार्दिक आभार. इथं आल्यापासून आम्ही 3 दिवस स्टॉल लावलेला आहे. आज तिसरा दिवस आहे. आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद सातारकरांकडून मिळाला आहे. असाच भविष्यात त्यांच्याकडून आम्हाला प्रतिसाद मिळावा ही अपेक्षा. सर्व प्रकारची फळे आमची ही एकदम चविष्ट आणि रसदार आहे अशी सर्व खरेदीदाराकडून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला तसंच पुढे प्रतिसाद मिळावा ही अपेक्षा.